आम्ही टीम म्हणून काम केलं. एकीकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ. आणि म्हणून इथं लाडक्या बहिणींना देखील सांगू इच्छितो, मुख्यमंत्री पण इथं आहेत, कुणी काही म्हटलं, किती विरोधकाने आकांड तांडव केलं, किती खोट्या अफवा पसरवल्या, तरी सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून आम्ही जे जे वचन दिलंय त्या त्या वचनाला आम्ही जागणार आहोत. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही, दिलेला शब्द पाळणार आहे. फक्त आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने तुम्हाला माहीत आहे. आणि तुम्ही तुम्ही आणि आम्ही वेगळे नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने आज पुण्यश्लोक अहिल्या देवींनी ज्या प्रकारे सरकार सत आदर्श कारभार केला, सर्वसामान्य माणसासाठी त्या जगल्या आणि म्हणून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणूनच या ठिकाणी धर्मनिष्ठ, न्याय, कल्याणकारी आणि संवेदनशीलपणा त्यांनी दाखवला. प्रजाभिमुख प्रशासनाचा एक आदर्श त्यांनी उभा केला आणि त्या आदर्शाचं पालन करणं हेच खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली ठरेल. आणि म्हणून आम्ही एक सरकार म्हणून, हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करतोय. आणि म्हणूनच आपल्या या चोंडी गाव भागातल्या सर्वांचं, आता कोणाची मी नावं घेत नाही, परंतु तुम्ही जे जे काही मागितलं ते ते सगळं देण्याचं काम महायुती सरकारने केलंय. मुख्यमंत्री देखील त्यांच्या भाषणामध्ये बोलतील. खरं म्हणजे हे आदर्श सरकार, हे राज्य जे आहे, हे कल्याणकारी राज्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या विचारावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आपण चालवतोय. आणि म्हणूनच मी आपल्याला पुन्हा एकदा आज या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती उत्सवानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि जे जे निर्णय आम्हाला महायुती म्हणून घेता आले, घेऊ शकलो, यासाठी आम्ही सगळेच भाग्यवान आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.